हॅलो एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळा चालू झालेला आहे आणि मार्केटमध्ये कलिंगड भरपूर प्रमाणात अवेलेबल आहे. तर कलिंगड आणल्यानंतर आपण त्यातला आतला गर खातो आणि बाहेरचं साल फेकून देतो. तर त्या सालीमध्ये भरपूर पौष्टिक घटक असतात की जे शरीराला खूप फायदेशीर असतात. तर आज मी तुम्हाला कलिंगडच्या सालीपासून डोसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
पहिले कलिंगडच्या सालीचे तुकडे करून घ्यायचे. मी इथे एक वाटीच्या प्रमाणात तुकडे घेतलेले आहेत. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यात अर्धा वाटी किसलेलं ओलं खोबरं घालायचं आणि एक हिरवी मिरची. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. आणि हे सर्व एकदा फिरवून घ्यायचं. नंतर त्यात एक वाटी भिजवलेले तांदूळ घालायचे. मी हे तांदूळ 2.5 तास भिजत ठेवलेले होते. नंतर चवीप्रमाणे गूळ घालून पुन्हा एकदा फिरवून घे झालेलं आहे. अशी कन्सिस्टन्सी असायला हवी. मी ते वाटताना कुठेही पाण्याचा वापर केलेला नाही. वाटलेलं सर्व एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. नंतर त्यात चवीप्रमाणे मीठ घालून सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तव्याला तेल लावून तवा गरम करून घ्यायचा. नंतर त्यावरती बॅटर घालून डोस्यासारखं पसरवून घ्यायचं आणि दोन्ही साईडने भाजून घ्यायचं. तर अशा प्रकारे कलिंगडच्या सालीचा पौष्टिक डोसा तयार झालेला आहे.
आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.